कोल्हापूर येथील शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र सांगली शहरातील विजयनगर येथे करण्याची मागणी जनसुराज्य युवा शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी राज्यपाल CP Radhakrishnan यांच्याकडे केले. यावेळी राज्यपाल राधाकृष्णन यांनी 17 तारखेला होणाऱ्या शिवाजी विद्यापीठाच्या बैठकीत कुलगुरूंसोबत चर्चा करून लवकरच निर्णय घेऊ अशी ग्वाही दिली. या भेटीत जिल्ह्यातील प्रमुख प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. यामध्ये सांगली जिल्ह्यातील नियोजित कोल्हापूर एअरपोर्ट यासह अन्य प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान तातडीने हे विषय मार्गी लावण्याचे आश्वासन राज्यपालांनी समित कदम यांना दिलेत. अनेक वर्षापासून कोल्हापूर येथील शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र सांगली जिल्ह्यात होण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. विद्यापीठाच्या अधिसभेत मंजुरी मिळूनही सांगलीतील उपकेंद्र रखडलंय. या उपकेंद्राचा फायदा सांगली, मिरज, कवठेमहांकाळ, जत, कडेगाव, पलूस, तासगाव, आटपाडी या तालुक्यांना होणार आहे. जिल्ह्यातील विद्यार्थ्यांचा प्रवास आणि वेळ वाचणार आहे. तसेच सांगलीत विजयनगर येथे प्रशासकीय इमारतीच्या मागे शासकीय जागा असून या ठिकाणी शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र झाल्यास जिल्ह्यातील अनेक महाविद्यालयांना ते सोयीचं होणार आहे. यामुळे शिवाजी विद्यापीठाचं सांगलीत उपकेंद्र गरजेचं आहे. शिवाय महाविद्यालयासंदर्भात छोटंसं काम असल्यास विद्यार्थ्यांना कोल्हापूरला जाऊन हेलपाटे मारावे लागतात. यामध्ये त्यांचा वेळ आणि आर्थिक भुर्दंड सोसावा लागतोय. यासाठी अनेक वर्षापासून विद्यार्थी आणि महाविद्यालयाकडून पाठपुरावा सुरू आहे. मात्र कधी खानापूर तर कधी तासगाव आणि आटपाडी या ठिकाणी उपकेंद्र होणार अशा चर्चाच होत आहेत. असे अनेक पर्याय देऊन यामध्ये खानापूर येथे विद्यापीठाचं उपकेंद्रास मंजुरी मिळाली असल्याचं वारंवार सांगितलं जातं. मात्र चालू स्थितीला कोणतीही कारवाई उपकेंद्रासंदर्भात होत नसल्यामुळं यामध्ये त्वरित लक्ष घालून सांगली जिल्ह्यामध्ये शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र करण्याची मागणी जनस्वराज्य युवा शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी राज्याचे राज्यपाल CP Radhakrishnan यांच्याकडे केले. दरम्यान 17 जानेवारी रोजी होणाऱ्या विद्यापीठाच्या बैठकीत प्राधान्यक्रमानं कुलगुरूंशी चर्चा करून उपकेंद्राचा प्रश्न मार्गी लावण्याची ग्वाही राज्यपालांनी दिली.